नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अतिशय सुंदर असं भजन घेऊन आलेलो आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या नामाचा नाद लागला मला. ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या नामाचा नाद लागला मला. तुझ्या नामाचा नाद लागला मला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या नामाचा नाद लागला मला. तुझ्या नामाचा नाद लागला मला. आई वडील आहेत परगावी, दिसतात मला विठू रुखुमाई. आई वडील आहेत परगावी, दिसतात मला विठू रुखुमाई. हे रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या नामाचा नाद लागला मला. तुझ्या नामाचा नाद लागला मला. एका जनार्दनी विनविते दास, हरी विठ्ठला ऐका माझी हाक. एका जनार्दनी विनविते दास, हरी विठ्ठला ऐका माझी हाक. हे रे विठ्ठला किती आळवू तुला, हे रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या नामाचा नाद लागला मला. तुझ्या नामाचा नाद लागला मला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.